आज आपण मटर ring samosa कसा बनवायचा हे पाहणार आहोत. samosa तर आपण बनवतच असतो, पण अशा पद्धतीचा जर तुम्ही ring samosa बनवला तर हा दीर्घकाळासाठी कुरकुरीत राहतो. हा बिलकुल पण सादळत नाही किंवा बिलकुल पण नम पडत नाही. अगदी जसाच तसा पहिल्यांदा आपण तेलामधून काढल्या काढल्या जसा कुरकुरीत असतो शेवटपर्यंत अगदी तसाच कुरकुरीत राहतो. त्यामुळे तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. सध्या मार्केटमध्ये मटर भरपूर प्रमाणात अवेलेबल आहे, त्यामुळे मी विचार केला की आपण यामध्ये जे स्टफिंग भरणार आहोत ते साध्या आपण समोसामध्ये भरतो तशा पद्धतीचे न भरता आपण मटरच्या ह्यामध्ये स्टफिंग भरू आणि त्याची टेस्ट चेक करू. तर तुम्हाला खरंच सांगते, इतकी अप्रतिम लागते, म्हणून विचार केला की ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर करावी. आता मी एक samosa तुम्हाला तोडून पण दाखवते. हे बघा, आतपर्यंत हा व्यवस्थित असा फ्राय झाला आहे, तसेच त्याचे स्टफिंग पण अगदी परफेक्ट असे दिसत आहे. नमस्कार, मी प्रिया, Priya's Recipe मराठीमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण मटर ring samosa कसा बनवायचा हे पाहणार आहोत. samosa बनवण्यासाठी फारसं काही लागत नाही, अगदी हाताखालच्या साहित्यात झटपट बनतो आणि जितका झटपट बनतो तेवढा लवकर फस्त पण होतो. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडेल अशी याची रेसिपी आहे. तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये छोट्या छोट्या टिप्स सांगितल्या आहेत, जेणेकरून तुम्ही जरी पहिल्यांदा samosa बनवायला घेतला तरी पण परफेक्ट तयार होईल. वेळ न घालवता चला तर मग सुरू करूया आज आपल्या छानशा रेसिपीला. samosa बनवण्यासाठी येथे सर्वप्रथम मी एका बाउलमध्ये दोन कप मैदा घेतला आहे. यामध्ये आता ओवा घालून घ्यायचा, तसेच चवीनुसार मीठ आणि एक चमचा साजूक तूप घालायचे. आता हे व्यवस्थित असे आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे, म्हणजे तूप आहे ते पूर्ण मैद्याला व्यवस्थित असे कोट झाले पाहिजे. आता यामध्ये थोडे थोडे करून पाणी घालायचे आणि आपल्याला याचा अगदी घट्टसर असा गोळा मळून घ्यायचा आहे. गोळा मळत असताना तो खूप सैलसर न मळता घट्टसर असा मळायचा आहे. गोळा मळून झाला की तो हाताने चार ते पाच मिनिट मळून मळून घ्यायचा. यामुळे काय होतं, जे समोस्यावरती बबल्स येतात ना ते बिलकुल पण येत नाही आणि आपला जो samosa आहे तो अगदी परफेक्ट बनतो. इथे माझा गोळा मळून झालेला आहे. आता यावरती झाकण ठेवायचे आणि वीस ते पंचवीस मिनिट आपल्याला हा असा भिजत ठेवायचा आहे. पीठ भिजत आहे तोपर्यंत समोस्याला लागणारे स्टफिंग बनवून घेऊ. यासाठी इथे मी दोन चमचे धने घेतले आहेत. धने आपल्याला खूप बारीक असे कुटून नाही घ्यायचे, फक्त एका धन्याचे दोन पार्ट झाले पाहिजे इतपतच आपल्याला आबडधोबड हे कुटून घ्यायचे आहेत. इथे एक मिक्सरचे भांडे घेतले आहे, यामध्ये सोलून घेतला ताजा मटर घालून घेऊ. तसेच एक इंच आल्याचा तुकडा, पाच ते सात लसणाच्या पाकळ्या आणि हिरव्या मिरचीचे तुकडे. आता हे आपल्याला मिक्सरमधून फिरवून घ्यायचे आहे. पॅन घेतला आहे, यामध्ये तेल घालून घेऊ. तेल गरम झाले की यामध्ये अर्धा चमचा जिरे घालून घ्यायचे. जिरे व्यवस्थित फुलले की धने घालून घेऊ. तुम्हाला जर बडीशेप आवडत असेल तर यामध्ये अर्धा चमचा बडीशेप घालून घेऊ शकता. आता यामध्ये एक चमचा बेसन घालून घ्यायचे आणि बेसन आहे ते तेलात आपल्याला एक मिनिट परतून घ्यायचे आहे. बेसन परतून झाले की आपण जे मिक्सरमधून मटर वाटून घेतला होता ना तो घालून घेऊ आणि आपल्याला एक साधारण दोन मिनिटांसाठी फक्त हा मटर तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. जास्त वेळ पण परतायची गरज नाही, एक दोन मिनिटांसाठी फक्त परतून घ्यायचा आहे. मटर परतून झाला की इथे मी दोन मीडियम साईजचे बटाटे उकडून नंतर त्याची साल काढून घेतली होती. आता बारीक छिद्राची जी किसणी असते ना त्याने आपल्याला हे बटाटे किसून घ्यायचे आहेत. बटाटे पण यामध्ये घालायचे आणि आता आपल्याला हे पण व्यवस्थित असे परतून घ्यायचे आहे.
गॅस आता आपण मीडियम टू लो हीटवरच ठेवायचा, हाय हीटवर नाही करायचा. बटाटे पण यामध्ये व्यवस्थित असे एकजीव झालेले. आता यामध्ये थोडेसे सुके मसाले घालून घेऊ. अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट, पाव चमचा चाट मसाला, अर्धा चमचा ब्लॅक सॉल्ट, अर्धा चमचा आमचूर पावडर. तुम्ही याऐवजी लिंबाचा रस पण घालू शकता आणि चवीनुसार मीठ. आता हे सर्व सुके जिन्नस यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. आता हे जे स्टफिंग आहे खूप वेळ परतायची गरज नाही, एखादा मिनिट फक्त परतून घ्यायचे आहे. इथे स्टफिंग बनवून तयार आहे. आता समोसे बनवून घेऊ. इथे जो आपण गोळा भिजत ठेवला होता त्याला एक वेळेस अशा पद्धतीने मळून घ्यायचे. आता याचे आपल्याला छोटे छोटे बॉल तयार करून घ्यायचे, म्हणजे छोटे छोटे असे आपण याचे उंडे तयार करून घेऊ. अशा पद्धतीने आपण उंडे अगोदर तयार करून ठेवले तर समोसे बनवायला आपल्याला इझी जाते आणि समोसे पण एकसारख्या आकाराचे होतात. आपण जेवढं चपातीचा उंडा घेतो त्यापेक्षा थोडासा लहान आकाराचा आपल्याला इथे उंडा तयार करून घ्यायचा आहे. उंडे बनवल्यानंतर काय करायचं, यामध्ये एक उंडा घ्यायचा आणि सुक्या मैद्यामध्ये कोट करायचा आणि याची चपाती लाटून घ्यायची. चपाती लाटत असताना अगदी पातळ अशी लाटून घ्यायची. आपण जी दररोजची चपाती लाटतो ना त्यापेक्षाही पातळ लाटून घ्यायची आणि अशा पद्धतीने अंडाकृती शेपमध्ये चपाती लाटून घ्यायची आहे. आता काय करायचं, चाकू घ्यायचा आणि चाकूच्या साहाय्याने आपल्याला याला कट करून घ्यायचे आहे. पण कट करून घेताना स्क्वेअर शेपमध्ये नाही कट करून घ्यायचे, रेक्टँगल शेप म्हणजे आयताकृतीमध्ये आपल्याला हे कट करून घ्यायचे आहे. असे का करायचे हे पण मी तुम्हाला पुढे चालून सांगणार आहे. कट करून झाले की साईडचे जे एजेस आहेत ते काढून घ्यायचे आणि हे आपल्याला दुसरा samosa बनवताना त्यामध्ये हे पीठ घालून घ्यायचे. आता याचे आपल्याला चाकूच्या साहाय्याने अशा पद्धतीने प्लेट्स कट करून घ्यायचे आहेत. म्हणजे पूर्ण खालपर्यंत नाही कट करून घ्यायचा किंवा शेवटपर्यंत नाही कट करून घ्यायचं, थोडंसं त्याच्यामध्ये डिस्टन्स ठेवायचे. आता इथे व्यवस्थित असे प्लेट्स कट करून झालेले. दुसऱ्याची बाजू आहे त्यामध्ये आपल्याला जे स्टफिंग बनवून घेतले होते ते स्टफिंग घालून घ्यायचे आहे. आता सगळ्यात शेवटचे जे टोक असते त्याला पाणी लावून घ्यायचे. पाणी लावून झाले की काय करायचं, ज्या साईडला आपण स्टफिंग घालून घेतले होते त्या साईडने अशा पद्धतीने रोल रोल करून घ्यायचं आहे. आणि शेवटी आपण पाणी लावलं होतं ना ते व्यवस्थित असे याला चिटकून घ्यायचे आहे. आता काय करायचं, याला अशा पद्धतीने गोलाकार शेप तयार करून घ्यायचा आहे आणि एका साईडला पाणी लावून घ्यायचे आणि दुसऱ्या साईडला ते व्यवस्थित असे चिटकून घ्यायचे, म्हणजे सील करून घ्यायचे. यामुळे काय होते, यामधील जे काही स्टफिंग आपण भरले आहे ते बिलकुल पण बाहेर नाही येत. आता इथे आपला एक ring samosa बनवून झालेला आहे. अशाच पद्धतीने मी तुम्हाला आणखी एक ring samosa बनवून दाखवते. इथे जर तुम्ही छोटा उंडा घेतला तर काय होतं, त्याचा जो samosa बनणार आहे तो पण खूप छोट्या आकाराचा बनतो, म्हणजे त्याची जी रिंग आहे ती खूप छोट्या आकाराची बनते. आणि तुम्ही जर थोड्याशा मोठ्या आकाराचा उंडा घेतला तर अशा पद्धतीने मी बनवते ना त्या पद्धतीचे तुमचे समोसे बनवून तयार होतील. आणि इथे अंडाकृती शेपमध्ये आपल्याला चपाती लाटून नंतर त्याला आयताकृती शेप देऊन घ्यायचा आहे. तुम्ही जर इथे स्क्वेअर शेपमध्ये पारी कट करून घेतली तर काय होतं, समोसाची जी रिंग आहे ना त्याचा आकार छोटा होतो आणि रिंगवरती जरा जास्तच मैद्याची कोटिंग येत राहते, म्हणजे स्टफिंग कमी पडते आणि त्याचे जे वरच्या साईडचा भाग आहे ना तो जरा जास्त जाड होतो. आणि आयताकृतीमध्ये कट केला तर तो काहीच प्रॉब्लेम येत नाही.
आणि आणखी एक टिप्स, आपण ज्यावेळेस प्लेट्स कट करून घेत आहोत ना तर थोड्याशा जवळजवळ कट करून घ्यायच्या, म्हणजे रिंग समोशावरती जे रिंग येतात ना त्या खूप सुरेख दिसतात. तुम्ही जर थोड्याशा दूर दूर केल्या तर एवढ्या सुंदर अशा रिंग येत नाहीत. आता दुसऱ्या साईडला आपल्याला स्टफिंग भरून घ्यायचे आहे आणि जे सर्वात शेवटचे टोक आहे त्याला आपल्याला पाणी लावायचे. ही टिप्स खूप इम्पॉर्टंट आहे. आता स्टफिंग कडच्या साईडने आपल्याला रोल रोल करत अशा पद्धतीने करून घ्यायचे आहे. तुम्हाला समोस्याची जेवढी रिंग मोठी हवी आहे तेवढा तुम्ही याचा आयताकृती शेप आहे तो वाढवू शकता. रोल रोल करून झाले की शेवटचे टोक आपण याला व्यवस्थित असे सील करायचे. सील करायच्या अगोदर आपल्याला काय करायचं, सर्वात शेवटी याला पाणी लावून घ्यायचे, म्हणजे हे प्रॉपर असे सील होते. आपण ज्यावेळेस samosa तेलामध्ये फ्राय करण्यासाठी सोडतो तो बिलकुल पण सुटणार नाही. अशा पद्धतीने इथे माझे सर्व समोसे बनवून झाले. आता एक एक करून samosa आपण गरम झालेल्या तेलामध्ये घालून घेऊ. एक दोन मिनिटांसाठी आपल्याला samosa एका साईडने फ्राय होऊ द्यायचा आणि नंतरच तो उलटून दुसऱ्या साईडने फ्राय करून घ्यायचा आहे. समोसाला चांगला गोल्डन कलर येईपर्यंत आपल्याला मीडियम हीटवर हे समोसे फ्राय करून घ्यायचे आहेत. samosa तेलामध्ये घातल्या घातल्या उलट पालट करायची बिलकुल पण घाई नाही करायची. एक दोन मिनिटांसाठी samosa फ्राय होऊ द्यायचा आणि नंतरच दुसऱ्या साईडने पलटून फ्राय करून घ्यायचा आहे. इथे समोसे फ्राय करून झालेले तुम्ही इथे बघू शकता किती सुंदर असा याला सुरेख असा कलर आलेला आहे आणि दिसायला पण हे किती सुरेख असे दिसत आहेत. आता यामध्ये एक एक करून samosa मी तेलामधून काढून घेते. या प्रकारे मी तुम्हाला अगदी सोप्या सोप्या पद्धतीने ring samosa कसा बनवायचा हे सांगितले आहे. यामध्ये जे आपण बटरचे स्टफिंग भरले आहे ना ते पण खूप उत्तम लागते. म्हणजे तुम्ही एकदा ही रेसिपी ह्या हिवाळा संपायच्या अगोदर नक्की ट्राय करा, कारण मला तर हे प्रचंड आवडले आहेत आणि तसेच माझ्या मुलांना देखील प्रचंड आवडले आहेत. तुम्हाला हे आवडतात का नाही हे कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. आपण जो त्रिकोणी samosa बनवतो त्यापेक्षाही हा samosa खूप कुरकुरीत बनतो, त्यामुळे तुम्ही ही रेसिपी न चुकता नक्की ट्राय करा. तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला एक लाईक तर झालाच पाहिजे. तुम्ही वेळात वेळ काढून माझा हा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनापासून आभार. चला तर मग भेटूया अशा छान छान रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.